तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा आम्ही आलो इकडे विहिरीकडं. तर इथे पहा मला ना थॅटर आहे, तर थॅटर बशी का कशाचे अंडे काय मी ते एका दमात आलो तर एका दमात थॅटरवर केलं ना, तर त्याच्या खाली सापडले बरं का. तर भरपूर इथे वाळू आहे, वाळूवर ठेवलं होतं. तर चला मी तुम्हाला आता कशाचे अंडे मला तुम्ही नक्की सांगा, मला तर काही माहिती नाही, कारण की ते थॅटर जवळ होते. तर पहा भरपूर आहे बरं का. आपण एका दमात येतो आणि एका दमात थॅटर मोटर कधी चालू करणार असलं तर एक म्हणजे आता उघडा नाही तसं काही नाही, ऊन म्हणजे असं आभाळ येले, अजून काही पाणी चालू नाही. तर आता इथं अंडे पडेल होते पाहता, चला मी तुम्हाला अंडे दाखवते आता. तर पहा किती अंडे, तर भरपूर आहे, बहुत आहे, 10-15 आहे वाटतं, कशाचे काय माहिती. तरी बा तर असे अंडे ते ते पा याच्या खाली दबेले की. तर एवढे अंडे ते तर असे छोटे छोटे बरं का. आणि असं आता बाकीचे अंडे कसे राहते, असे हात लावले तर कडक राहते, असं राहत असतं, त्याला फोतर राहतं. तर यायला फोतर बी नाही, असं एकदम असे मऊ मऊ आहे ते, एकदम नरम नरम आहे. तर एखादा मत आल्यावर ना पाहिलं होतं, तर हात लावून पाहिलं होतं मी त्याला, तर असे नरम नरम लागू राहिले त्या हाताला बी. तर नरम अंडे ते, तर असे नरम नरम आहे ते, एकदम असे मऊ मऊ आहे एकदम. तर विहिरीपाशी आपण आलतो आम्ही, मोटर म्हणजे हे करणं होतं, हाळ भरणं होती त्याच्याकरता. आता पाणी भरायची काही गरज नाही, तर हाळ भराकरता चालू केली ती. तर आता बाई इथे सापडले तर आपण काय करतो, येतो एखादा मताने मोटर चालू करतो, असं राहत असतं. पण मग आता काय माहिती कशाचे अंडे, मला तर काही माहिती नाही, पण मला वाटलं तुम्हाला दावा म्हणून. तर चला आता.